नमस्कार मित्रांनो, चला आज आपण शिकूयात वेगवेगळे रंग. तयार आहात ना रंगांची गंमत पाहायला? तर चला मग. लाल रंग, इंग्लिशमध्ये याला म्हणतात रेड. रेड. लाल रंगाचं फूल चमकतं, सकाळचं ऊन त्यावर चमकतं. लाल रंगाचं फूल चमकतं, सकाळचं ऊन त्यावर चमकतं. नारंगी रंग, केशरी, याला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑरेंज. इंग्लिशमध्ये याला म्हणतात ऑरेंज. नारंगी संत्री झाडावर, गोडसर रस त्याच्या आतवर. नारंगी संत्री झाडावर, गोडसर रस त्याच्या आतवर. पिवळा रंग, इंग्लिशमध्ये याला म्हणतात येल्लो. येल्लो. पिवळं पिवळं केळ दिसतं किती भारी. पिवळं पिवळं केळ दिसतं किती भारी. आई म्हणे देतं ऊर्जा सारी. आई म्हणे देतं ऊर्जा सारी. हिरवा रंग, इंग्लिशमध्ये याला म्हणतात ग्रीन. इंग्लिशमध्ये याला म्हणतात ग्रीन. हिरवीगार झाडे झुलतात, त्यावर पक्षी गाणे गातात. हिरवीगार झाडे झुलतात, त्यावर पक्षी गाणे गातात. निळा रंग, इंग्लिशमध्ये याला म्हणतात ब्ल्यू. ब्ल्यू. निळं निळं आभाळ छान संच, घेऊन येतं इंद्रधनुष्याचं रेशम वंच. इंद्रधनुष्याचं रेशम वंच. जांभळा रंग, इंग्लिशमध्ये याला म्हणतात पर्पल. पर्पल. जांभळे फुले बागेत फुलतात. जांभळी फुले बागेत फुलतात, त्याच्या सुगंधात मुले गुंततात. त्याच्या सुगंधात मुले गुंततात. काळा रंग, इंग्लिशमध्ये याला म्हणतात ब्लॅक. ब्लॅक. काळं कुत्रं भू भू करतं, त्यामागे वारं धू धू पळतं. काळं कुत्रं भू भू करतं, त्यामागे वारं धू धू पळतं. पांढरा रंग, इंग्लिशमध्ये याला म्हणतात व्हाईट. व्हाईट. पांढरा ससा उड्या मारी. पांढरा ससा उड्या मारी, झुडपात लपताना दिसतो भारी. झुडपात लपताना दिसतो भारी. रंग हे सगळे सांगतात गोष्टी. रंग हे सगळे सांगतात गोष्टी. आनंद देतात नवा रोजची. आनंद देतात नवा रोजची. खेळा, हसा, रंगाशी जुळा, शिकत शिकत मज्जा करा. शिकत शिकत मज्जा करा. वा वा, किती मज्जा आली. हो, खरंच मज्जा आली ना? आपण किती सारे रंग शिकलो. आता तुम्हाला हे सगळे रंग लक्षात राहतील ना? तर चला आपण परत एकदा म्हणूयात. माझ्यासोबत तुम्ही म्हणा. नारंगी ऑरेंज, पिवळा येल्लो, हिरवा ग्रीन, निळा ब्ल्यू, जांभळा पर्पल, काळा ब्लॅक, पांढरा व्हाईट.
आता हे नीट लक्षात ठेवा. पुन्हा भेटूयात पुढच्या मजेदार व्हिडिओ.